मला खूप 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 आवडलं आहे आणि खास करून आपण रेग्युलर जेव्हा इथे कुठेही रेस्टॉरंटला गेलो, सेम रेसिपी आपण वर्षानुवर्ष सेम बघत असतो आणि तेच खात असतो. हे खूप डिफरंट आहे, हेल्दी आहे आणि आपण जे ऑर्गॅनिक हे ते बोलत असतो ना, खरं ऑर्गॅनिक फूड आहे. आणि मला असं वाटतं, मी स्मारकाला रिक्वेस्ट करेल, महिन्यातून एकदा तरी असं काहीतरी ऑर्गनाईज करत राहा. आपलं महाराष्ट्रामध्ये असं हे तरी नंदुरबारचे आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टला असा ट्रायबल त्यांचं ब- भाषा असेल, त्यांचं फूड असेल, खूप वेगवेगळे आणि आपल्याला माहीत नसतं मुंबईकरांना. जे असं काय केलं, आपलं यंग मुलं अजून कमी आहे तिथे, अजून जेव्हा पब्लिसिटी होईल खूप लोक येतील. मला वाटतं लोकांना आवडेल, यंगर जनरेशनला खास करून ह्याच्या माहिती मिळेल, आदिवासी एरियामध्ये काय खातात, कसं राहतात. खूप आवडलं मला. ह्याच्या ना दोन्ही बाजू आहे. कसं आहे, एकतरी ते जो त्यांच्या संस्कृतीत टिकायला पाहिजे आणि जेव्हा त्या ह्याच्यामध्ये राहताना प्रोटेक्टेड त्यांचा जो झोन आहे, त्यांना इकॉनॉमिकली कुठेतरी आपल्याला त्यांना स्ट्रॉंग करायला लागेल. आर्थिक गणित पण खूप महत्त्वाचे आहेत. हे लोकांना आपण बघतोय की ह्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जेव्हा मग आपण बघतो, खूप त्यांचे प्रॉब्लेम्स खूप आहे तिकडे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, बरेच गोष्टी. डेव्हलपमेंटच्या नावाने जेव्हा जंगलातलं जंगलात जेव्हा म्हणतात ना ते ट्री कटिंग असेल, बाकी सगळं होतो, त्याच्या डेफिनेटली विरोध करायलाच हवं, नाहीतर ते संस्कृती त्यांच्या तिकडे टिकणारच नाही. पण जे टिकवतं ना त्यांना एक कुठेतरी मार्केट उपलब्ध करून मला वाटतं गव्हर्नमेंटनी द्यायला हवं. त्याच्यामुळे जो अ, दोन्ही ब्रिज असो, ट्रायबल एरिया आणि सिटी, हे दोघांच्या ब्रिज मला वाटतं गव्हर्नमेंट होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांना दो ते पैसे पण कमवू शकतात आणि संस्कृती टिकू पण शकतो. आणि मला अ, सरकारकडून विनंती आहे, हे जो आदिवासी एरिया आहे त्यांच्या जे काही वस्तू आहेत, त्यांचं फूड असेल, त्यांचं कल्चर असेल किंवा इवन ट्रायबल टुरिझम मला वाटतं करता येईल. त्या जो झोनला कुठेही टच ना करता, जंगलाला कुठेही टच ना करता त्यांना अ, आर्थिक रीतीने काहीतरी आपण त्यांना पाठबळ देता येईल. सरकारने हे करायलाच हवं. आणि.